नमस्कार. आज आपण एका खूप महत्वाच्या आणि रंजक विषयावर जरा सखोल बोलणार आहोत.
नमस्कार.
आपल्याकडे एक मराठी ओवी आहे, त्यावर आधारित एक लेख आहे आणि विषय आहे नाथ परंपरा आणि warkari Sampradaya यांचा जो एक अद्भुत संगम आहे, त्यावर आपण आज चर्चा करणार आहोत.
हं,
लेखाचा मुख्य आधार आहे एक ओवी, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा.
हं.
आता ही फक्त एक ओळ नाहीये, तर दोन मोठ्या परंपरा कशा एकत्र आल्या त्याची ही कहाणी आहे.
बरोबर. हं.
तर या ओवीतूनच आपण हा प्रवास उलगडूया.
हो, नक्कीच.
आपलं उद्दिष्ट काय आहे की ह्या ओवीच्या आधारे नाथ आणि warkari parampara कशा जोडल्या गेल्या ह्यांचं नातं समजून घेणं. चला तर मग सुरुवात करूया.
निश्चितच. ही ओळ म्हणजे ना, एका मोठ्या आध्यात्मिक इतिहासाची किल्लीच आहे म्हणायला हरकत नाही. यात फक्त नावं नाहीत, तर ज्ञानाचा एक अखंड प्रवाह दिसतो आपल्याला. खूप इंटरेस्टिंग आहे हे.
तर मग सुरुवात करूया ओवीच्या पहिल्या शब्दांपासून, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा. याचा नेमका अर्थ काय? कोण आहेत हे आदिनाथ?
इथेच सगळं मूळ आहे बघा. आदिनाथ म्हणजे दुसरे कोणी नाही तर साक्षात भगवान shiv.
अच्छा.
नाथ परंपरेनुसार जेवढे म्हणून योगी आहेत, सिद्ध आहेत, ज्यांनी काही आत्मिक शक्ती मिळवली आहे, त्या सगळ्यांचे ते मूळ गुरु मानले जातात. आदिगुरु.
आदिगुरु, हो.
त्यांच्यापासूनच ही नाथ परंपरा सुरू होते. आणि एक गोष्ट महत्वाची, ही फक्त योगासनं नाही तर हा एक आत्मसाक्षात्काराचा, म्हणजे स्वतःला ओळखण्याचा, परमात्म्यापर्यंत पोचण्याचा एक थेट गहन मार्ग आहे.
हम्म हम्म.
आणि याचं मूळ शिवामध्ये आहे.
म्हणजे थोडक्यात सगळ्या योगी आणि सिद्धांचं मूळ हे आदिनाथ आहेत. इथे सगळं सुरू होतं. परंपरेचा एकदम पहिला स्रोत.
अगदी तसंच. तेच उगमस्थान. तिथूनच हे सगळं ज्ञान, ही अनुभूती पुढे गेली.
आता ओवी पुढे म्हणते, मच्छिंद्र त्याचा मुख्य शिष्य. मग या ज्ञान प्रवाहात मच्छिंद्रनाथांचं काय स्थान आहे? काय महत्व आहे त्यांचं?
हा, इथे परंपरा कशी पुढे गेली ते दिसतं. आदिनाथांकडून जे मूळ ज्ञान मिळालं, जे कदाचित खूप गूढ, अव्यक्त असेल, त्या अद्वैत तत्वज्ञानाला, म्हणजे सर्व एकच आहे या विचाराला मच्छिंद्रनाथांनी एक प्रकारे मूर्तरूप दिलं.
बरोबर.
ते लोकांपर्यंत पोचवण्याचं महत्वाचं काम त्यांनी केलं.
म्हणजे त्याला एक आकार दिला.
हो, अगदी. ते या परंपरेचे मुख्य प्रवर्तक ठरले. त्यांनी त्या ज्ञानाला एका प्रवाहात आणला, त्याचा प्रसार सुरू केला.
म्हणजे आदिनाथांकडून आलेला तो ज्ञानाचा झरा मच्छिंद्रनाथांनी एका मोठ्या प्रवाहात आणला, त्याला दिशा दिली. बरोबर.
एकदम बरोबर.
आणि मग येतात गोरक्षनाथ. ओवी सांगते, मच्छिंद्रने बोध गोरक्षासी, गोरक्ष वोळला गहिनी प्रती. ही तर स्पष्ट गुरु शिष्य परंपरेची साखळी दिसतीये.
हो, आणि हीच साखळी नाथ संप्रदायाचं खरं वैशिष्ट्य आहे.
एका दिव्याने दुसरा दिवा लावावा तसा हा ज्ञानप्रवाह पुढे गेला.
हम्म.
मच्छिंद्रनाथांचे मुख्य शिष्य म्हणून गोरक्षनाथांचं काम खूप महत्वाचं आहे. त्यांनी काय केलं तर योग मार्गाला आणि विशेषतः हठयोगाला एक अत्यंत शास्त्रशुद्ध, सुव्यवस्थित रूप दिलं.
हठयोगाला शास्त्रशुद्ध रूप दिलं म्हणजे नेमकं काय?
हं.
त्याचं महत्त्व काय आहे?
हे महत्वाचं आहे. म्हणजे त्यांनी फक्त आसनांची किंवा मुद्रांची यादी नाही दिली, तर श्वास कसा घ्यायचा म्हणजे प्राणायाम, शरीर शुद्ध कसं करायचं, आसनं, मुद्रा, ध्यान या सगळ्यांमधून शरीर आणि मनावर नियंत्रण मिळवून उच्च आध्यात्मिक अवस्था कशी गाठायची याची एक स्पष्ट पद्धत त्यांनी विकसित केली.
अच्छा. म्हणजे एक प्रकारचा अभ्यासक्रमच तयार केला जो कोणीही शिकू शकेल.
अगदी अगदी. एक मॅप दिला जणू साधकांसाठी. त्यामुळे योगविद्या फक्त काही मोजक्या लोकांसाठी राहिली नाही, जास्त लोकांपर्यंत पोहोचली. गोरक्षनाथांनी योगाला एक प्रकारे विज्ञान बनवलं.
वाव. आणि मग हा बोध, हा शास्त्रशुद्ध मार्ग गोरक्षनाथांकडून गहिनीनाथांकडे आला.
हं.
गहिनीनाथांचं काय वैशिष्ट्य या परंपरेत?
हो, गोरक्षनाथांकडून हा वारसा गहिनीनाथांना मिळाला. गहिनीनाथ म्हणजे ज्ञान, साधना आणि विशेषतः अंतर्मुख ध्यान, म्हणजे स्वतःच्या आत पाहण्याची प्रक्रिया, याचं प्रतीक मानले जातात ते.
हम्म हम्म.
त्यांच्या ज्ञानाबरोबरच एक स्थिरता, एक गांभीर्य होतं. आणि असं म्हणतात की त्यांच्यामुळेच नाथ परंपरेचा प्रभाव महाराष्ट्रात खोलवर रुजला.
महाराष्ट्रात?
हो, त्यांनीच महाराष्ट्रात नाथ परंपरेचा दिवा खऱ्या अर्थाने पेटवला आणि तो चालू ठेवला. ते महाराष्ट्रातले नाथ परंपरेचे आधारस्तंभ ठरले.
किती रंजक आहे हे सगळं. म्हणजे आदिनाथांपासून सुरू झालेला प्रवाह मच्छिंद्रनाथांनी पुढे आणला, गोरक्षनाथांनी त्याला शास्त्रशुद्ध केलं आणि गहिनीनाथांनी तो महाराष्ट्राच्या मातीत आणून रुजवला. इथून गोष्ट आता आणखी वळण घेतीये, कारण आता ही परंपरा थेट महाराष्ट्राच्या संस्कृतीशी जोडली जातीये.
बरोबर. आणि इथेच त्या अद्भुत संगमाची, ज्याचा उल्लेख ओवीत आहे, त्याची पार्श्वभूमी तयार होते. महाराष्ट्राची भूमी या प्रवाहाला एक वेगळ्या उंचीवर नेणार होती.
आणि मग येते ती अत्यंत महत्वाची ओळ जी या दोन परंपरांना जोडते, गहिनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवे सार चोजाविले. इथे काय घडतंय नेमकं? हा गहिनी प्रसाद काय आहे आणि निवृत्तीनाथ कसे जोडले गेले? इथून वारकरी संप्रदायाचा धागा कसा जुळतो?
हा या संपूर्ण प्रवासातलं मला वाटतं सगळ्यात महत्वाचा, सगळ्यात विलक्षण टप्पा आहे.
हो.
हो, इथेच ते दोन मोठे प्रवाह एकत्र येताना दिसतायत.
हम्म.
एकीकडे नाथ परंपरेचा योग मार्ग, जो ज्ञान, साधना, ध्यान यावर भर देतो, आणि दुसरीकडे महाराष्ट्रात खोलवर रुजलेला वारकरी संप्रदायाचा bhakti Marg, जो प्रेम, नामस्मरण, विठ्ठलाचं सगुण रूप यावर भर देतो.
हम्म. हम्म.
हं.
आता गहिनी प्रसाद म्हणजे काय? तर गहिनीनाथांनी दिलेला कृपाप्रसाद, म्हणजे आत्मज्ञानाचा प्रत्यक्ष अनुभव, बोध.
हं.
ही दीक्षा त्यांनी दिली निवृत्तीनाथांना.
अच्छा, निवृत्तीनाथांना.
हो, निवृत्तीनाथ स्वतः नाथ परंपरेत दीक्षित झाले.
हं.
त्यांनी गहिनीनाथांकडून हे ज्ञान मिळवलं.
हं.
ते नाथ परंपरेचे अधिकारी पुरुष होते.
हं, हं.
आणि मग खरा चमत्कार घडतो.
हं.
निवृत्तीनाथांनी तोच ज्ञानाचा वारसा, तोच नाथ परंपरेचा गूढ योगानुभव, तोच प्रसाद आपल्या लहान भावंडांना दिला.
हं.
आणि त्यातही मुख्यत्वे आपले धाकटे बंधू dhyaneshwar महाराज.
dhyaneshwar महाराजांना.
हो, हा क्षण खरंच भारतीय अध्यात्माच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहावासा आहे. कारण याच क्षणी नाथ परंपरेचं ते योगतत्वज्ञान, ती अद्वैताची गहन अनुभूती आणि वारकरी संप्रदायाची ती साधी, प्रेमळ सगुण भक्ती यांचा एक अपूर्व सुंदर मिलाप झाला.
म्हणजे जणू काही ज्ञानाची गंगा आणि भक्तीची यमुना एकत्र आल्या.
अगदी अगदी तसंच. हिमालयात उगम पावलेली ज्ञानाची गंगा जणू महाराष्ट्राच्या भक्तीच्या सागराला येऊन मिळाली.
हे ऐकूनच अंगावर अक्षरशः रोमांच उभे राहतात. म्हणजे dhyaneshwar महाराज हे या दोन महान परंपरांमधले पूल ठरले. त्यांच्या व्यक्तिमत्वात, त्यांच्या कामात हा संगम झाला.
तंतोतंत. म्हणूनच dhyaneshwar महाराजांचं कार्य इतकं अद्वितीय, इतकं क्रांतिकारक मानलं जातं. त्यांनी काय केलं? त्यांनी नाथ परंपरेतले जे अत्यंत गहन, कदाचित सामान्यांना अवघड वाटणारे विचार होते, जसं अद्वैत तत्वज्ञान, म्हणजे सर्व ब्रह्म आहे, मी आणि ते वेगळे नाही.
हम्म.
ध्यानाची आंतरिक प्रक्रिया, योगाची भूमिका, या सगळ्या गोष्टी आपल्या भावार्थ दीपिका म्हणजे आपल्या लाडक्या ज्ञानेश्वरीमध्ये इतक्या सहजतेने, इतक्या सुंदर काव्यात्मकतेने विणल्या की ते सामान्य माणसालाही आपलंसं वाटलं.
म्हणजे अवघड ज्ञान सोपं करून सांगितलं.
हो, एका बाजूला त्यांनी नाथ परंपरेचा ज्ञानाचा मार्ग भक्तीच्या माध्यमातून सोपा केला आणि दुसऱ्या बाजूला वारकरी संप्रदायाच्या त्या भक्तीला नाथ परंपरेच्या ज्ञानाची, चिंतनाची, अनुभवाची खोली दिली.
वा.
त्यांनी दाखवून दिलं की ज्ञान आणि भक्ती वेगळे नाहीत, एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत. भक्तीशिवाय ज्ञान कदाचित कोरडं राहील आणि ज्ञानाशिवाय भक्तीला दिशा मिळणार नाही.
म्हणूनच कदाचित ती सुंदर म्हण प्रचलित झाली असावी, नाथांचा श्वास वारकऱ्यांच्या नामात मिसळला.
काय विलक्षण कल्पना आहे ही. ज्ञानाचा गाभा आणि भक्तीचा आविष्कार एकरूप झाले.
बरोबर. ही ओळ त्या एकरूपतेचं सार अगदी अचूकपणे सांगते. नाथांच्या साधनेत जी आंतरिक अनुभूती आहे, जी शांतता आहे, जे स्थैर्य आहे.
आणि वारकऱ्यांच्या नामस्मरणात जी आर्तता आहे, जी तळमळ आहे, जो प्रेमभाव आहे, यांचं एक अद्भुत मिश्रण dhyaneshwar महाराजांच्या विचारातून, त्यांच्या ज्ञानेश्वरीतून, त्यांच्या abhang आतून, हरिपाठातून प्रकट झालं.
खरं आहे.
विचार करा, एकाच व्यक्तीमध्ये ज्ञानाची एवढी खोली आणि भक्तीचा असा महापूर.
हेच त्यांचं वेगळेपण आहे.
तर मग या सगळ्या चर्चेतून आपण काय निष्कर्ष काढायचा? नाथ परंपरा आणि warkari parampara या दोन वेगवेगळ्या विचारधारा आहेत की त्यांचं मूळ किंवा अंतिम सत्य एकच आहे? लेखात याबद्दल काय म्हटलंय?
हा प्रश्न महत्वाचा आहे आणि ही ओवी आपल्याला याच निष्कर्षापर्यंत आणते. लेखानुसार या दोन परंपरा जरी वेगळे मार्ग किंवा पंथ म्हणून वाढल्या असल्या तरी त्यांचं अंतिम ध्येय, अंतिम साध्य एकच आहे: परमात्म्याची प्रत्यक्ष अनुभूती घेणं, आत्मसाक्षात्कार साधणं, मी कोण या प्रश्नाचं उत्तर शोधणं.
हो. ओके.
फरक कुठे आहे तर मार्गांमध्ये. नाथांचा भर योग, ध्यान, ज्ञान, वैराग्य यावर जास्त दिसतो. त्याला आपण योग मार्ग किंवा ज्ञानमार्ग म्हणू शकतो.
हम्म.
तर वारकऱ्यांचा भर नामस्मरण, कीर्तन, संतांची संगत, पंढरीची वारी, विठ्ठलावरचं प्रेम, सामुदायिक उपासना यावर जास्त आहे. त्याला bhakti Marg म्हणतात. हे मार्ग वरवर पाहता वेगळे वाटू शकतात.
हां हां.
पण dhyaneshwar महाराजांमध्ये हे दोन्ही मार्ग अगदी नैसर्गिकपणे, सहजपणे एकत्र आलेले दिसतात. त्यांच्या ज्ञानेश्वरीमध्ये जसा नाथ परंपरेचा ज्ञानाचा, अद्वैताचा प्रभाव स्पष्ट आहे, तसाच त्यांच्या हरिपाठात किंवा abhang आंमध्ये उत्कट भक्तीचा, नामाच्या प्रेमाचा महापूर दिसतो.
बरोबर.
त्यामुळे हे स्पष्ट होतं की मार्ग जरी वेगळे दिसले तरी अंतिम सत्य एकच आहे. नाथांच्या गूढ ध्यानात जी शांतता आहे, तीच शांतता वारकऱ्यांच्या आर्त नामघोषातही आहे. दोन्ही एकाच परमतत्वाकडे घेऊन जातात.
म्हणजे ध्येय एकच, परमात्म्याची अनुभूती. फक्त तिथपर्यंत पोहोचण्याचे रस्ते वेगळे दिसतात. पण ज्ञानेश्वरांसारख्या महात्म्यांनी स्वतःच्या जगण्यातून आणि कार्यातून दाखवून दिलं की हे रस्ते केवळ वेगळे नाहीत, तर ते एकमेकांना पूरक आहेत, एकमेकांना समृद्ध करतात आणि शेवटी एकाच सत्याच्या अनुभवात विलीन होतात. हे खूप महत्वाचं आहे.
तुम्ही अगदी अचूक पकडलंय. हीच या संगमाची खरी महती आहे. त्यांनी फक्त दोन परंपरा जोडल्या नाहीत, तर त्यांनी साधनेचा एक अधिक व्यापक, अधिक पूर्ण दृष्टिकोन महाराष्ट्राला आणि पर्यायाने जगाला दिला.
तर सुरुवातीला आपण म्हटलो होतो त्याप्रमाणे आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, ही केवळ एका ओवीची सुरुवात नाही किंवा काही नावांची यादी नाही.
नाही, अजिबात नाही.
हां, तर एका महान आध्यात्मिक संगमाचा, ज्ञानाच्या प्रवाहाचा, गुरुशिष्य परंपरेच्या अखंडत्वाचा आणि दोन महान परंपरांच्या एकरूपतेचा एक जिवंत नकाशा आहे असं म्हणायला हरकत नाही.
अगदी खरं आहे. या एका ओळीतून केवढा मोठा आणि समृद्ध इतिहास आपल्यासमोर उलगडतो, नाही का?
खरंच.
कसं आदिनाथांपासून सुरू झालेला तो ज्ञानाचा विशुद्ध प्रवाह मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, गैनीनाथ या महान योग्यांकडून वाहत आला.
हम्म.
महाराष्ट्रात गैनीनाथांकडून तो निवृत्तीनाथांपर्यंत पोहोचला आणि मग प्रतिभावंत dhyaneshwar महाराजांच्या त्या अलौकिक व्यक्तिमत्वातून, त्यांच्या अनुभवातून तो वारकरी संप्रदायाच्या विशाल प्रेमळ भक्तिप्रवाहात विलीन झाला.
आणि अधिक व्यापक, अधिक सर्वसमावेशक बनला.
हो.
या एकरूपतेने फक्त महाराष्ट्राच्या आध्यात्मिक आणि सांस्कृतिक जीवनालाच आकार दिला नाही, तर संपूर्ण भारतासाठी. आणि आज आपण बघतो की जगभर योग, ध्यान आणि भक्तीच्या रूपाने पसरलेल्या भारतीय विचारांसाठी ती एक अत्यंत महत्त्वाची आणि प्रेरणादायी घटना ठरली आहे.
हं.
हा वारसा आजही तितकाच जिवंत आहे.
खरंय. या सगळ्या प्रवासाचा, ह्या संगमाचा विचार करताना आणि आजच्या परिस्थितीकडे बघताना एक प्रश्न मनात येतो, जो कदाचित आपल्या श्रोत्यांनाही विचार करायला लावेल.
कोणता प्रश्न? सांगा.
आजच्या जगात जिथे आपल्याला ज्ञानाचा आणि माहितीचा महापूर दिसतो, पण दुसरीकडे कुठेतरी श्रद्धा, आंतरिक शांतता यांचा दुष्काळ जाणवतो.
बरोबर आहे.
अशा काळात या दोन महान परंपरा म्हणजे नाथ परंपरेचा ज्ञान आणि योगाचा मार्ग आणि वारकरी परंपरेचा भक्ती आणि श्रद्धेचा मार्ग यांच्या एकत्रीकरणातून, dhyaneshwar आंच्या त्या समन्वयातून आजचा माणूस, आजचा साधक काय शिकू शकतो?
हम्म.
आजच्या जगात जिथे ज्ञान सहज मिळतंय पण श्रद्धा कमी होते, तिथे ज्ञानेश्वरांसारखं ज्ञानाला भक्तीचं आणि भक्तीला ज्ञानाचं बळ देणं शक्य आहे का? की आपण नकळतपणे दोन्हीपैकी एकाच टोकाच्या मार्गावर चालतोय? हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही का?
खूपच विचार करायला लावणारा प्रश्न आहे हा. आणि मला वाटतं याचं उत्तर प्रत्येकाने स्वतःच्या आत शोधायला हवं. ज्ञानेश्वरांनी दाखवलेला समन्वयाचा मार्ग आजही तितकाच महत्त्वाचा आहे.